पुणे शहरामध्ये अनेक वृत्तपत्र आहेत, अनेक प्रसारमाध्यमे आहेत, परंतु पुण्याच्या उपनगरामध्ये Pune Bulletin नावाचं केदार कदम यांनी सुरू केलेलं हे वृत्तसमूह बाणेरच्या पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये अतिशय प्रभावीपणे काम करत आहे आणि कमी कालावधीमध्ये लोकप्रियतेच्या शिखरावर Pune Bulletin पोचलंय, त्याचा आनंद आम्ही घेतोय. आमच्या पतसंस्थेच्या प्रत्येक कार्यक्रमाची बातमी ज्यावेळेस Pune Bulletinला आम्ही वाचतो त्यावेळेस आनंद वाटतो आणि अनेक परिसरामध्ये घडणाऱ्या घडामोडीवर निर्भीडपणे व्यक्त करणाऱ्या वृत्तसमूहाचा आज दुसरा वाढदिवस साजरा होत असताना तुम्हा आम्हाला सर्वांना आनंद वाटतोय. केदारजी कदम यांनी केलेल्या या वृत्तसमूहाला मी आमच्या योगीराज पतसंस्थेच्या वतीने, पुणे महानगरपालिकेच्या वतीने आणि तापकीर परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.